ग्रुप ग्रामपंचायत साजगाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. रस्ता प्रकरणात तहसीलदारांच्या हस्तक्षेपाने तात्पुरता तोडगा, वयाळ-लोधीवली ग्रामस्थांचे आंदोलन स्थगित. खालापूर तालुक्यातील वयाळ ते लोधिवली या रस्त्याच्या दुरवस्थेवरून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात सुरू असलेला वाद अखेर तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मध्यस्थीने तात्पुरता सुटला आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तहसीलदारांनी दोन्ही विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन नोव्हेंबर महिन्यात काम सुरू करण्याचे निर्देश दिले. गेल्या तीन ते चार वर्षांपासून लोधिवली ते वयाळ रस्ता अत्यंत खराब स्थितीत असून या मार्गावरून प्रवास करणे धोकादायक झाले आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईन कामामुळे रस्ता उद्ध्वस्त झाला असून स्थानिक ग्रामस्थांचा आक्रोश वाढला आहे. दोन विभागांच्या वादात ग्रामस्थ मात्र पिचले गेले आहेत. पालकांना शाळेच्या गेटपर्यंत मुलांना सोडवावे लागत होते, तर पावसाळ्यात रस्त्याची अवस्था बिकट बनते. याच कारणामुळे ग्रामस्थांनी तहसीलदारांची भेट घेऊन तातडीने तोडगा काढण्याची विनंती केली होती. तहसीलदार अभय चव्हाण यांनी तातडीने बैठक बोलावून दोन्ही विभागांना जबाबदार धरत स्पष्ट निर्देश दिले की नोव्हेंबरमध्ये प्रत्यक्ष पाहणी करून काम सुरू करावे. त्यांच्या मध्यस्थीमुळे वयाळ ग्रामस्थांचे प्रस्तावित तीव्र आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. याच कारणामुळे ग्रामस्थांनी तहसीलदारांची भेट घेऊन तातडीने तोडगा काढण्याची विनंती केली होती. तहसीलदार अभय चव्हाण यांनी तातडीने बैठक बोलावून दोन्ही विभागांना जबाबदार धरत स्पष्ट निर्देश दिले की नोव्हेंबरमध्ये प्रत्यक्ष पाहणी करून काम सुरू करावे. त्यांच्या मध्यस्थीमुळे वयाळ ग्रामस्थांचे प्रस्तावित तीव्र आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.